श्री सिध्देश्वर लीलामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. पहिल्या अध्यायी कथन. गावाचे कसे स्थान, जे झाले पुण्यपावन संतांच्या पदस्पर्शाने. मी असे अजान बालक, आहेस तू सृष्टीचा चालक. तुला मागतो मी एक भीक, लेखणी चालविण्याची. चरित्र लिहिण्याचे धाडस, तुझा होऊनिया पाडस, म्हणून केले मी हे साहस. तुझी आज्ञा समजोनी संता तू असशी मौनव्रती. चरित्र लिहिण्या तुझी संमती, तूच लेखणी दिली हाती, असे मी समजलो बा. मूल बसले तुझ्या अंकाशी, कुणी ढकलिले का त्यासी, अशी स्थिती आज माझी तैशी. स्तुती करण्या तुझी बहुत दिवसाची इच्छित, तुझे चरित्र लिहावे त्वरित, परंतु नसे तुझा संकेत. स्वस्थ बैसलो तसाच आज मनीचा हिया करुनी. आता बसलो तुझ स्मरुनी, माझ्या हाती लेखणी धरुनी, आशीर्वाद मज द्यावा. आता कथितो तुझे चरित्र, जे जगी असे पवित्र, ते समजण्या सर्वत्र कवित्वासी बसलो पहा. श्रोते होऊनिया सावधान, बसा एकाग्र चित्त करुनी. करील जे जे सत्यकथन एका योगियाचे. शके 1781 सालात, सिद्धार्थ नामे संवत्सरात, अनंतापूर नगरात एक योगी प्रगटला. ग्रामी आजूबाई मंदिर, तेथे तुळजाभवानी अवतार, त्याचा करावा ग्राम उद्धार, जन्म घेतला जगदंबेने. अनंतापूर अति सुंदर, चाले माणिक मोत्याचा व्यापार, प्रचंड होते असे व्यवहार. सुखे नांदता ग्रामवासी, पूर्व म्हणती अनंतपूर. आणवा नाव पडले नंतर, विठ्ठल रखुमाई मंदिर अति सुंदर शोभतसे. श्री क्षेत्र आणवा भीतरी, विठ्ठल रखुमाई मंदिरी, दादा महाराज ज्ञानसागरी, संत पुरुष अवतरले. योगी आले आणवा भीतरी, विश्राम घेतली मध्यांतरी. जळगाव आणवा सीमेवरी, ज्याला म्हणती सिद्धेश्वर. संत थांबले तेथे म्हणून सिद्धेश्वर नाव पडले तेथून. संताचे लागले चरण, भूमी पवित्र झाली. योगी प्रगटला आणव्यासी, हर्ष झाला जनतेसी. मूर्ती देखता स्वरूपासी, आश्चर्य वाटले जना. मंदिरी आले दयाधन, आजूबाई चरणी करी नमन. रूप मनोहर देखोनी, ध्यानी तिच्या लागला. अहर्निशी करी सात्वन, जप अनुष्ठान करुनी. ध्यानी मनी भवानी स्मरुनी, बहुत दिवस पर्यंत. अन्न पाण्या विरहित, एक मासा आला भरत. चरण सोडी म्हणत जगदंबेच्या चरणाशी बैसला.
देखुनिया भक्तांची याचना जगदंबेसी आली करुणा. प्रसन्न होऊनी स्तुती स्तवना आशीर्वचन दिले. हास्यवदन देखुनी जननी संतोष पावला अतिमनी. लागला मातेच्या चरणी साष्टांग वर मागतसे. जगदंबा होऊनी प्रसन्न योगिया दिले वरदान. तुझे मनोरथ होतील पूर्ण माझ्या कृपा प्रसादे. योगियास म्हणे जननी काय इच्छित असे म्हणी ते सत्वर मज कथुनी. जाई भक्ता त्वरित. भक्त म्हणे आजूबाईस तू प्रत्यक्ष असता पाठीशी मज मग चिंता कायशी. आनंदलो तुझ देखता. भक्तवदे जगज्जननीसी कोठे जाऊ सांग मजसी. सोडीन तुझे चरणाशी माझा उद्धार होईल. शिवरायासी तरवार दिली भवानी तलवार प्रसिद्धी. हिंदू पातशाही निर्मिली का मजसी जा म्हणसी. भवानी म्हणे भक्ताला तुझा आशीर्वाद दिला तुझे स्थान धोत्र्याला. जाई सत्वर येथुनी. भक्तमणी आनंदला. उदयिक अश्विन शुद्ध दशमीला प्रत्यक्ष दे निरोप मजला अनायसे सीमोल्लंघन होईल. काया अतिशय सृढ मातेवर विश्वास दृढ जिंकण्या इंद्रियाचा गड तयाला आशीर्वाद दिला. 20-21 वर्षाची उमर जिंकण्या जीवन सगर. मुखी जयाच्या हरिहर बोले न कुणासी. प्रसन्न झाली भवानी कशाचे उणे मग जीवनी. आनंद दाटला लोचनी तया काही सुचेना. मनी संतोषला योगी आज मी परमभागी. जो सर्व संसार त्यागी प्रांतकाली लागला पंथा. आधीच मौनव्रत धरिले पाठी लोटा उपरणे घेतले. दर्शन कोदेश्वराचे घेतले. शिवनाग्रामी आला योगी येथील शिवाई अति प्रसिद्ध. मागेल त्यासी देण्या सिद्ध. श्रद्धा जयाची अतिशुद्ध दर्शन घेई शिवाईचे. धर्मशाळेत स्वारी बैसली दोन घटका विश्रांती घेतली. पाठीशी पडशी सोडली लोटा काढला पिण्या पाणी. सालांतरी सिद्धार्थ नामे संवत्सरी अश्विन शुद्ध गुरुवारी स्वारी विजया निघाली. 6 ऑक्टोबर 1859 रोजी सीमोल्लंघन करण्याआजी भवानीने केली मर्जी धोत्र्याशी जा म्हणून स्वारी दक्षिणेकडे निघाली. संध्याकाळची वेळ झाली. भास्कराने ज्योती कमी केली. योगी प्रगटला धोत्र्याला. सूर्यप्रभा जरी स्थिरावली. खग किलकिलाटले आपल्या घरटी निघाले. संत चाले रस्त्याने. यती धोत्रा सीमेवर आला. अंधकार होऊ लागला. पश्चिम भाग काळोखाला. संत चाले रस्त्याने. चिमण्या चिवचिव करती.
काक काव काव म्हणती, धेनू आणि वत्से हंबरती. उतावीळ झाले भेटण्या, गुराखी सारे गुरे हाकती. कुणी रेड्यावरी बैसती, कुणी रस्त्याने पायी चालती, कुणी येती गुरा मागुनी. सर्वास लागली घराची आस, गाईचे दुधाने भरली कास, गुराखी टाकीती निश्वास. आजचे कार्य संपले म्हणून काही गुरे जोरात पळती, काही गोठ्याकडे वळती. गळ्यातले घंटे खळखळती. गावजवळ आले असे. मंदिराचे कळस झळकती. स्त्रिया सांज वात लावती, काही काही दर्शन करती घंटा नांदात. मंदिरानजीक वटवृक्ष घनदाट, पाखरांचा चाले किलकिलाट. गावचा भूपती अति थाटात सीमोल्लंघनासाठी. कुणी येती मंदिराकडे, तेथील वाजती चौघडे. फुलांचे पडती सडे मंदिरासमोर. कुणी म्हणती राम राम, कुणी देती आलिंगन, कुणी घालिती लोटांगण. वर्ष लागले नवीन. पुढे काही अघटित घडले, जसे काही स्वप्न पडले. जयाचे दोन्ही नेत्र भिडले, झाला अति घाबरा. अंबरसिंह नामे गुराखी, जो दैनंदिन गुरे राखी. घरी ओढ लागली सारखी, निघाला घराकडे. अंधकार अति दाटला, पांदीत एक यती भेटला. गुराख्यास महापुरुष वाटला, मनी घाबरला जो यती गावाजवळ आला. जलद पाऊले टाकू लागला. अंबरसिंग पळत सुटला आपल्या घराकडे. महापुरुषाने प्रश्न केला, चावडी किधर है म्हणाला. अंबरने दक्षिणेस हात दिला, त्वरित निसटला तेथून. गुराखी भ्यालेला घरी आला, कुणाशी काहीच न वदला. अंथरुणावर जाऊन पडला, तळमळ लागली मनी. रतनसिंह ज्याचे तात, आपल्या कार्यात सदारत, ते झाले आज निश्चिंत. घरी गुरे आले म्हणून सीमोल्लंघनाची आज तयारी. विजयादशमी सण भारी, गावची मंडळी आली सारी. मंदिरासमोर अंबरची आई मनी थिजली, बाळ का झोपला म्हणाली. बाळास विचारू लागली, उठ बाळ उठ, आज विजयादशमीस, काय झाले सांग मजशी, खाण्यास काय करू तुजशी. अंबर न काहीच बोले. अंबरची माता खिन्न झाली, आता काय करू म्हणाली. कुणासी बाळाची दृष्ट लागली, बसली बाळाजवळ. असा का झोपला सांजवेळी, तुझ देऊ का पुरणपोळी, बसते मी तुझ्याजवळी घास भरण्यास्तव. आज आहे दसरा सण, सीमोल्लंघनी जाती सर्वजण, असा का झोपला अजान, मज सांग बाळा. सणासाठी नवे कपडे केले, सर्वांनी ते अंगी घातले, तू असे का अंग धरले, आणू का कपडे घालण्या, मी आहे तुझी माता, काय झाले सांग आता. दृष्ट लागली माझ्या सुता, थांब मीठ मिरची उतरते. बाळावरून मीठ उतरले, मिरची मीठ अग्नीत टाकले, केरसुनीने त्रिवार झटकले, थू थू म्हणाली. रतनसिंहाने काढल्या धारा, गुरास टाकला चारा, दूध घेऊन आला घरा. मन उल्हासित जयाचे, नवे कपडे परिधान केले, डोईजरीचे मुंडासे बांधले, हाती पाजळलेले शस्त्र घेतले, निघाले सोने लुटण्या. देवालयात दर्शनास गेला, कपाळी केशरी गंधटिळा, जायेने पानविडा दिला. वीर राजपूत जो. अस्तुरी म्हणाली पाटलाला, बाळा आला तसा निजला, पाहावे एकदा त्याजला. रतनसिंह निघाला विजया. मंदिरी रणवाद्य वाजती, सीमोल्लंघनाची तयारी गाजती. काही मशाली घेऊन चालती, चला म्हणती एकमेका. आले पाटील आन पटवारी, वतनदार मंडळी सारी. नापिताने केली तयारी, हळदी कुंकवाचे तबक घेऊनी. पाटलाचे शेले भरजरी, कंबरेस झळकती तरवारी. अग्रभागी गावचा पुढारी, आज्ञा देई सर्वांना. चांभाराने आणले जोडे, ठेविले पाटील पांड्यापुढे. वेशीवर वाजती चौघडे, कूच करावया. सर्वासोबत ग्रामजोशी, अग्रभागी गाव मोकाशी. मिरवणूक निघाली साजेशी, सोने लुटण्यासाठी. धोत्रा ग्राम वीर राजपुताचे, वंशज प्रसिद्ध जाधवांचे. सच्चे पुरुष एकवचनाचे, आले विजयी होऊनी. द्वारापुढे उभे राहती, ललना आरतीने ओवाळीती. घरोघरी हीच पद्धती, विजयश्री म्हणूनी. रात्री पाटलाच्या वाड्यावरी झाली सर्वांना पानसुपारी. तेथे मंडळी जमली सारी, विजयाचे प्रतीक असे. रतनसिंह आपुला स्वगृही, चार माणसे त्याच्या संग्रही. मोठेपणाचे नसे आग्रही. प्रवेशला माझ घरात, विचारी मग अंबरसिंहाला, काय असे झाले तुम्हाला, सांग सांग बाळा आम्हाला, झोपला असा का तू? पुत्राने नयन उघडले, डोळ्यात अश्रू दाटले. मी भव्य पुरुषास पाहिले, जीव माझा घाबरला. घरी येता संध्या समयी, सोबत होत्या समग्र गायी. धिप्पाड पुरुष चालतेई, प्रश्न विचारी मजला. नेत्र जयाचे अति आरक्त, दुरुनी पाहिला सद्गृहस्थ. चावडी किधर है शब्द फक्त, तयास मी घाबरलो. गावात गलबला बहु झाला, चावडीत कुणीतरी आला. लोक विचारी एकमेकाला, उत्सुकता सर्वांना असे. पाटलाकडे कामाठी गेला, चावडीत कुणीतरी आला. आजच्या सणाचा कोण भला, उदयिक पाहू जातू. अंधकार समयी चावडी, जी का गावची मढी. समोरच गावातील गडी, पाहुणा बसे अंधारात. पाठीसी पांढरी घोंगडी, शरीरयष्टी अति दांडगी. उंचपुरा दिसतो गडी, लोक आपसात बोलती. प्रांतकाळी आला अधिपती, सोबत पंचमंडळी होती. सर्व आले पाहण्यायती, जमले सर्वजण. लोक पाहता थक्क होती, अशी पाहिली नाही मूर्ती. अघटित दिसते तयाची मती, लोक झाले स्थानापन्न. जयाची 20-21 उमर, गुडघ्यापर्यंत दोन्ही कर, काळीभोर जटा डोईवर. अजानबाहू हा पुरुष, नासिका जयाची सरळ. टाकण्या लोकांची मरगळ, येथे प्रगटला हा सरळ. काय वर्णन करावे. हातात पितळाचे कडे, मनगटी सोन्याचे कडे. लोकास शिकविण्या धडे, प्रगटला येथे. गळ्यात यज्ञोपवीत भव्य, जे असे निरंतर सव्य. तुम्हास दाखविण्या दिव्य, ऐसी मूर्ती प्रगटली.
कटी शोभे धवल वस्त्र, मुखी रामनाम सहस्र, तुम्हा सांगण्या काही शस्त्र, ऐसी मूर्ती प्रगटली. दाढी मिशी काळ्या भोर, विशाल भाल अति थोर, जयाला नसे काही घोर, तुम्हा कारणे प्रगटला. छाती जयाची भरदार, शरीर दंड पिळदार, खाण्याची नसे तया कदर, धोत्राग्रामी पातला. उंची 6.5 फूट, संसाराची नाही कटकट, अंधार दाटला घनदाट, चावडीत तैसाच बसला. धार्मिकतेत गाव निर्जीव, त्यास करण्या सजीव, लोकांचा हाच विजय, विजयादशमीस प्रगटला. आजूबाईची आज्ञा मिळाली, येती आला संध्याकाळी. दसरा उत्साहात सगळी, चावडीत तैसाच बसला. श्री सिद्धेश्वर लीलामृत लोकानुभव सुरसग्रंथ यशोदा सुतविरचित. इति द्वितीयोध्याय समाप्त समाप्त.
आई, आई.